Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas मालिकेत मोठा ट्विस्ट आलाय. आपण पाहिलं की मालिकेत जान्हवीने जरा जरी काही चूक केली तर जयंत तिला सतत शिक्षा करायचा आणि यामधूनच त्याचं विकृत वागणं आपल्यासमोर यायचं. पण तरीही जान्हवी हे सगळं सहन करायची. आपण पाहिलं की जान्हवी घरातील वॉचमॅनसोबत बोलत असते. तिने त्याला एकदा खीर देखील खायला दिली होती. या सगळ्याचा जयंतला राग आला आणि म्हणून त्याने त्या वॉचमॅनला कामावरून काढून तो स्वतःच वॉचमॅन झालाय. तर लगेच दुसऱ्या दिवशी त्या वॉचमॅनची बायको माझा नवरा कुठे आहे असं विचारायला येते, पण तेव्हा जयंत तिला काहीच उत्तर देत नाही. पण आता मात्र मालिकेत मोठा ट्विस्ट आलाय, कारण त्या वॉचमॅनच्या बायकोने जयंतच्या घरी पोलीस आणलेत. पोलीस आल्यावर म्हणतात की घराबाहेरील CCTVमध्ये चेक करूयातच, पण त्याआधी घरातील CCTV फुटेजसुद्धा चेक करू. पोलिसांचं हे बोलणं ऐकून जान्हवी शॉक होते. घरात जयंतने CCTV लावलेत याचं तिला काहीच माहीत नसतं आणि या सगळ्याचं सत्य तिच्या समोर येतं. पाहूयात काय घडणार आहे आजच्या भागात याची खास झलक या व्हिडिओमधून.
काय झालं इन्स्पेक्टर?
माझा धनी इथं वॉचमनचं काम करतोय. अरे कुठे दडवून ठेवलंस त्याला? तुम्ही बोला ना आता, कुठे आहे माझा नवरा?
यांच्या घरच्या CCTV मध्ये ते रेकॉर्ड झालं असेल. बाहेरची CCTV आपण फुटेज चेक करूयाच, पण घरातल्या CCTV footage check करणं हे पण तितकंच गरजेचं आहे.
घरात CCTV?
जानू, मी तुला सगळं नीट सांगतो. ये.
या मालिकेत जयंतच्या बाबतीत अनेक गुपितं आहेत. हळूहळू त्याची ही सगळी रहस्य आता मालिकेत उलगडतायत. त्यामुळे आता जयंतची एक चूक त्याला महागात पडणार आहे. आता जान्हवी या सगळ्यावर काय निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.